नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, नांदेड जिल्ह्यामधल्या 26 मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद सध्या समोर येते. गेली 2 दिवस मराठवाड्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी चालू आहे. मुसळधार पाऊस कोसळतो आहे. प्रचंड ठिकाणी नद्या नाल्यांना पूर आलेले आहेत. अतिवृष्टी सदृश्य पाऊस होतोय. नांदेड जिल्ह्यातली एक आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. 26 मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद सध्या समोर येते. हदगावमध्ये 78.50 mm पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर तळणी या मंडळात 78.75 mm, निवघा या मंडळात 65 mm, मंठा या मंडळात 72.50 mm, तामसा या मंडळात 82.50 mm, पिंपरखेड या मंडळात 73.75 mm, आष्टी या मंडळात 112.75 mm, किनी मंडळात 95.50 mm, किनवट मंडळात 140 mm, बोधाडी या मंडळात 81.25 mm, इसापूर या मंडळात 165 mm, जलधारा या मंडळात 138 mm, शिवणी या मंडळात 102 mm, मंडवा या मंडळात 153.25 mm, देहली या मंडळात 112.25 mm, सिदगी या मंडळात 178.75 mm, उमरी बाजार या मंडळात 160.25 mm, मुखेड या मंडळात 66.50 mm, हिमायतनगर या मंडळात 80.50 mm, जवळगा या मंडळात 118.25 mm, शिरसम या मंडळात 111.50 mm, माहूर या मंडळात 117.75 mm, वानोळा या मंडळात 76.25 mm आणि वाई या मंडळात 88.75 mm, सिंदखेडा या मंडळात 91.50 mm आणि अर्धापूर या मंडळात 72.75 mm. तर ही आकडेवारी जी आहे 1 तारखेला जनरेट झालेली आहे. 1 सप्टेंबर 2024 सकाळी 10 वाजून 5 मिनिटाची ही आकडेवारी आहे आणि त्यानंतर सतत पावसाची धार सुरू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस हा मराठवाड्यात कोसळतोय. जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या भागात मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी लागलेली आहे. उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा मुक्काम वाढतो आहे. पावसाबद्दलची सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि मराठवाड्याची जलवाहिनी असलेल्या गोदावरीत आता जायकवाडी धरणातून पाणी सोडण्याची तयारी आणि त्या संदर्भातली मीटिंग ही जलसंपदा विभागाची छत्रपती संभाजीनगर येथील गोदावरी पाटबंधारे विभागात झाल्याचं कळतं आहे आणि कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणाचे दरवाजे हे ओपन करण्यात येतील आणि गोदावरी पात्रात पाणी सोडण्याची तयारी आता केली जाते असल्याची माहिती सध्या समोर येते. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद आहे. त्याचबरोबर पुढील काही जिल्ह्यांमध्ये देखील अतिवृष्टी होती आहे, त्याची नोंद आपण घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.